बघा, चित्ता लुप्त झाला, वाघांची संख्या पण मध्यंतरी कमी झाली होती, पण बिबट्याबद्दल असं तुम्ही कधीच ऐकलं नसेल की बिबट्यांची संख्या कमी झाली किंवा बिबटे कमी झाले, कारण बिबट्या हा परिस्थितीशी मिळून जुळून घेतो आणि तिथे राहायला शिकून घेतो. आता कोणताही प्रदेश बघा, सुरुवातीला असं वाटायचं की प्राणी फक्त जंगलात राहतात किंवा बिबट्या जो बिबट्याबद्दल मी सांगतो की बिबट्या जंगलात राहायचा असं आपल्याला वाटायचं, पण आता बिबट्या शेतातच जन्माला यायला लागलाय. ऊसाची जी शेती असतात त्या शेतांमध्येच बिबट्याचं पूर्ण आयुष्य तो स्पेंड करत असतो, तिथे घालवत असतो. त्याची पिल्लावळी तिथेच होते, त्याच्या दोन तीन पिढ्या एखाद्या ऊसात निघून जातात. तर हा आदिवास कशामुळे बदलला की त्याला राहायला जागा सोडली नाही, त्याच्यामुळे हा आदिवास त्याने स्वतः बदलून घेतला. तर आता मी बोलेल की बिबट्या जवळपास जर असेल किंवा कोणताही वन्य प्राणी जवळपास असेल तर आपण काय काळजी घेतली पाहिजे. बिबट्या बघाल तर जंगली प्राणी, त्याला कोणतीही बोली भाषा नाही आहे किंवा त्याला आपण कोणती गोष्ट सांगू नाही शकत किंवा तोही आपल्याला सांगू नाही शकत. त्याला सांगायचं असेल तर त्याच्याकडे नख आहेत आणि दात आहेत, बस या दोनच गोष्टी आणि आवाज आहे. या तीन गोष्टींपैकी तो काहीतरी करतो आणि आपल्याला सूचना देतो.
तर यापासून आपण कशी काळजी घेऊ शकतो? तर बघा, एक छोटीशी मधमाशी निसर्गासाठी किती मोठं काम करते किंवा आपल्यासाठी किती मोठं काम करते, आपल्याला अन्न देते. अशा निसर्गात बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला सगळं काही देतात. पाणी झालं, हवा झालं, अन्न झालं, हे सगळं आपल्याला निसर्ग देतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला जर मिळत आहेत तर आपण पण निसर्गासाठी काहीतरी छोटीशी भूमिका बजावली पाहिजे. वन्यजीव सप्ताह हा फक्त सात दिवस न साजरा होता, हा रोज साजरा झाला पाहिजे. कसा? तर आपल्याकडनं एक तरी अशी गोष्ट झाली पाहिजे जी निसर्गासाठी चांगली आहे. त्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत, तुम्ही काहीही करू शकता, छोट्या छोट्या गोष्टी. उदाहरणार्थ पक्षी दिसत आहेत, पक्ष्यांसाठी तुम्ही काय करू शकता? तर उन्हाळा आल्यावर त्यांना पाणी नसतं, तुम्ही पाणी देऊ शकता. हेही खूप मोठं काम आहे. बरेच असे वन्यजीव संकटात असतात, छोटे छोटे, ज्यांना तुम्ही मदत करू शकता. आता.